इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. नमस्कार श्रोते हो, इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्यांचा या मराठी यूट्यूब चॅनेलच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत सामानगड या किल्ल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेस राखणदाराच्या रूपात किल्ले सामानगड उभा आहे. विशाळगड, पन्हाळा, भुदरगड, रांगणा इत्यादी लढाऊ किल्ल्याच्या बेचक्यात अगदी मधोमध याचे स्थान असल्याने रसद पुरवठ्याच्या दृष्टीने या किल्ल्याचे महत्त्व फार आहे. कदाचित यावरूनच या किल्ल्यास सामानगड हे नाव पडले असावे. सामानगडाचा इतिहास. कोल्हापूर जिल्ह्यातील इतर गडांप्रमाणेच सामानगड बांधणीचे श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा यांच्याकडे जाते. सन 1667 मध्ये शिवरायांनी हा गड जिंकून घेतला. या किल्ल्याची जबाबदारी अष्टप्रधान मंडळातील मातब्बर असामी व दक्षिण सुभ्याचे प्रमुख सुरनीस अण्णाजी दत्तो यांच्याकडे होती. अण्णाजी दत्तो प्रभुणीकर यांनी सामानगडाच्या पुनर्बांधणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या भागाची सबनीसी त्यांच्याकडे होती. सन 1688 मध्ये सामानगड मुघलांनी जिंकून घेतला. सन 1701 पूर्वी हा गड पुन्हा मराठ्यांकडे आला. शहजादा बेदार बख्त याने किल्ल्यास वेढा घालून तो जिंकला व शहामीर यास किल्लेदार म्हणून नेमले. सन 1704 मध्ये मराठ्यांनी तो पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. यानंतर या किल्ल्याचे अधिपती करवीरकर छत्रपती होते. 1844 मध्ये सामानगडाने इंग्रजांविरुद्ध प्रथम बंडाचे निशाण फडकवले. बंडाचे नेतृत्व मुंजाप्पा कदम व इतरांनी केले. त्यांना स्थानिक लोकांनी चांगली साथ दिली. या बंडात 350 गडकरी, 10 तोफा, 100 बंदूक बारदार व 200 सैनिक होते. या शिबंदीने इंग्रजांना दोनदा परतावून लावले, परंतु शेवटी 13 ऑक्टोबर 1844 रोजी सामानगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यावेळी इंग्रजांनी तोफा लावून गडाची प्रचंड नासधूस केली. सामानगडावरील पाहण्याची ठिकाणे. गड हिंगलजवरून भडगाव चिंचेवाडी मार्गे आपण गडाच्या पठारावर पाय उतार व्हायचे. चिंचेवाडी गावातील भल्या मोठ्या विहिरीच्या बाजूला असलेल्या दोन फिरंगी तोफा गावाच्या ऐतिहासिकतेची साक्ष देतात. डाव्या हाताची डांबरी सडक गडावर जाते, तर उजव्या हाताची सडक मारुती मंदिराकडे जाते. डाव्या बाजूच्या सडकेने आपण गडावर प्रवेश करायचा. या ठिकाणी पूर्वी दरवाजा होता, परंतु तो काळाच्या ओघात नामशेष झालेला आहे. सामानगडाच्या सर्व बाजूंनी कातळ तासून काढलेला आहे. त्यावर तटबंदी असून जागोजागी बुरुज बांधलेले आहेत.
गडावरील डांबरी सडकेच्या डाव्या बाजूने आपण गडाच्या तटावर जायचे व तटावरूनच निशान बुरुजाकडे जायचे. येथून पुढे उजव्या हाताने पुढे गेल्यावर आपण जांभ्या दगडात खोदून काढलेल्या विहिरीवर पोहोचतो. विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. विहीर चौकोनी आकाराची आहे. विहिरीजवळून पूर्व दिशेला गेल्यावर अंबाबाईचे कौलारू मंदिर लागते. मंदिराला लागून असलेली बुजलेली पाण्याची टाकी व अनेक चौथरे आहेत. अंबाबाई मंदिराच्या उजवीकडून पुढे गेल्यावर कमान बाव लागते. या विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या असून पायऱ्यावर सुंदर कमानी आहेत. पायऱ्या संपल्यावर भुयार लागते, त्यापुढे पाणी लागते. या ठिकाणी 7 कमानी आहेत. यापुढे आपणास जाता येत नाही. या ठिकाणी पूर्वी कैद्यांना ठेवले जात होते. अशा आणखी 3 विहिरी सामानगडावर आहेत. या वैशिष्ट्यपूर्ण विहिरी हे या सामानगडाचे भूषण आहे. कमान बाव पाहून आपण मंदिराच्या मागील पायवाटेने गडाच्या पिछाडीकडील तटावर जायचे. या तटावरून जाताना तटाच्या बाहेर 8 ते 10 फूट उंचीचे जांभ्या दगडाचे अनेक खांब आपणास दिसतात. त्याचे प्रयोजन अद्याप कळलेले नाही. पुढे आपणास चोर दरवाजा लागतो. येथून पूर्व दिशेचा गडाचा आकार निमुळता होतो व शेवटी चिलखती सोंड्या बुरुज लागतो. सोंड्या बुरुजासमोर मुघल टेकडी दिसते. ती मुघल सैन्याने गडावर हल्ला करण्यासाठी श्रमदानातून उभारली आहे अशी आख्यायिका स्थानिक लोकात आहे. गड पाहून झाल्यानंतर गडावरून सरळ जाणाऱ्या सडकेने 15 मिनिटात आपण मारुती मंदिर गाठायचे. या मंदिरासमोर कातळात कोरून काढलेली लेणी आहेत. या लेण्याच्या पायऱ्या उतरून आत गेल्यावर महादेव मंदिर दिसते. मंदिरात मोठे शिवलिंग व अनेक कमानीदार देवळे आहेत. येथून उतरणाऱ्या डांबरी सडकेने पुढे गेल्यावर आपणास भीमशापांची समाधी लागते. येथे स्वच्छ पाण्याचे कुंड देखील आहेत. सामानगडावर पोहोचण्याच्या वाटा. स्वतःचे वाहन असल्यास गड हिंगलज मार्गे भडगाव चेन्नकुपी गाठायचे. चेन्नकुपी मार्गे चिंचवडी आणि मग सामानगडाला पोहोचता येते. सामानगडावर राहण्याची आणि जेवणाची सोय नाही. सामानगडावर विहिरीत अथवा तलावात पिण्यायोग्य पाणी नाही. गडावर जाताना पाणी सोबत न्यावे. सामानगड पाहण्यासाठी अंदाजे 1.5 ते 2 तास लागतात. ही होती सामानगड किल्ल्याची माहिती. माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन भागात एका नवीन किल्ल्याची माहिती घेऊन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.